शाश्वत शेती, शाश्वत ऊर्जेच्या माध्यमातून परिवर्तन घडवूया, पालकमंत्री अतुल सावे यांचे प्रतिपादन. पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण. चित्ररथ व सादरीकरणाने लक्ष वेधले. पोलीस व विविध पथकांचे लक्षवेधी संचलन. 26 जानेवारी भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचे झेंडावंदन आज राज्याचे इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण,दुग्धविकास,अपारंपारिक ऊर्जा मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदान वजिराबाद नांदेड येथे झाले. यावेळी त्यांनी नांदेड जिल्ह्यातील विकासासाठी शाश्वत शेती, शाश्वत ऊर्जेच्या सर्व प्रकल्पांना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याचे संदेश यंत्रणा दिली. आजच्या प्रजासत्ताक दिन विविध विभागाने लक्षवेधी सादरीकरण चित्ररथामुळे स्मरणीय ठरलं. सकाळी 9:15 पालकमंत्री अतुल सावे यांनी ध्वजवंदना केली. त्यानंतर पोलीस वाहनातून त्यांनी संचलन करण्यात आले. पथकाने निरीक्षण केले. आजच्या परेड नेतृत्व पोलीस उपअधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी केले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद तिडके, विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरकर, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, वारसा पत्नी आणि ज्येष्ठ सन्माननीय नागरिक, विविध पक्षांचे पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बलसागर भारत हो, विश्वात शोभनी राहो, अशी साने गुरुजींनी एक
सुरक्षेपणा या दिवशी त्या साऱ्या स्वतंत्र सैनिकांचं स्मरण करणं आवश्यक आहे, ज्यांच्या बलिदानामुळे आपण हे जीवन जगत आहोत. जे
दिल से निकलेगी न मरकर भी वतन की उल्फत, मेरी माटी से भी खुशबू ए वफा आएगी. आपल्या देशाप्रती आपला प्रेम, आपला जिव्हाळा व्यक्त करणाऱ्या या पंक्तीतून आपण आज या तिरंगी नांदेड जिल्ह्यातील विविध शासकीय यंत्रणा
राष्ट्रीय पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय नांदेड.
या संचलनासाठी होते आहे.
केंद्रीय राखीव पोलीस दल हे भारतीय संघराज्याच्या अंतर्गत सुरक्षा राखण्यासाठी सोपवलेली जबाबदारी पूर्ण करते. हे देशाचे सर्वात जुने केंद्रीय निमलष्करी दल आहे. या CRPF जवानांच्या माध्यमातून ही मानवंदना.
जलद प्रतिसाद पथक QRP यानंतर आपल्या समोर येत आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि अंतर्गत सुरक्षा राखण्यासाठी हे मदत दिक्कत
दंगा नियंत्रण पथक RCP हे विशेषतः प्रशिक्षित पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचं पथक आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कुशलतेनं दंगल सदृश परिस्थिती हाताळण्यासाठी हे दल कार्यरत असतं. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक श्री विलास पवार
येत आहे सशस्त्र पोलीस पथक, पोलीस मुख्यालय नांदेड. नेतृत्व करत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री शिंदे, पोलीस उपनिरीक्षक श्री सुरेश टेंगसे. हे दल गंभीर अशा परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी.
अशा महिला पोलीस पथकांचंही संचलन या ठिकाणी होत आहे. महिला सशस्त्र पोलीस पथकाद्वारे ही मानवंदना या ठिकाणी संपन्न होते आहे. पोलीस उपनिरीक्षक श्रीमती शालिनी गजभारे या ठिकाणी नेतृत्व करत आहेत.
यानंतर येत आहे सशस्त्र पोलीस पथक ग्रामीण विभाग. सशस्त्र पोलीस पथक ग्रामीण विभाग परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक सुनील बुलंगे हे नेतृत्व करत आहेत. याचं परीक्षाविधीन पोलीस उपनिरीक्षक श्री प्रदीप साखरे.
गृहरक्षक दल हे स्वयंसेवी दल आहे. हे दल पोलिसांना अंतर्गत सुरक्षा राखण्यासाठी मदत करतं. आपत्कालीन परिस्थितीमध्ये समुदायाला मदत करण्याचं काम हे गृहरक्षक दल करतं. प्लाटून नायक बळवंत अटकोरे गृहरक्षक दल आणि प्लाटून नायक रवी जनते. पाच गृहरक्षक दलाचे महिला पथक सेक्शन लीडर श्रीमती छाया वाघमारे आणि सार्जंट श्रीमती मंगल बाराते यांच्या वतीनं ही मानवंदना.
दल प्लाटून या दलाचं संचालक करत आहेत अग्निशमन अधिकारी श्री निलेश कांबळे, नांदेड शहर महानगर.
SCH सगळूंचं पथक या ठिकाणी मानवंदना देत आहे. शिवराज कदम आणि मोहित रावणगावकर त्याचं नेतृत्व करत आहे. सैनिकी शाळेतून भावी विद्यार्थ्यांना, भावी नागरिकांना भावी सैनिक दलात समाविष्ट होण्यासाठीचं प्रशिक्षण घेण्याचे विद्यार्थी.
यानंतर येत आहे राष्ट्रीय छात्र सेना पथक. कुमारी रंजना यादव हे याचं नेतृत्व करत आहेत. शाळा आणि महाविद्यालयात तरुणांना भारतीय सैन्य दलात भरती होण्यासाठी NCC हे प्रशिक्षण देतं.
तदनंतरच्या संचलनामध्ये विशेष अर्थानं पहिल्यांदाच मानवंदना देण्यासाठी महसूलचं पथक आहे. विशेष आणि गौरवाची गोष्ट अशी की कोतवाल पासून अगदी उपजिल्हाधिकारी पदापर्यंतच्या सर्व मान्यवर.
गुणाची वाढ व्हावी, शरीराची तंदुरुस्ती राखण्यासाठीची गरज लक्षात यावी आणि कौशल्यांची वृद्धी व्हावी यासाठी स्काउट पथक जिल्हा परिषद शाळा येवली आपल्या समोर येत आहे. या पथकाचं नेतृत्व करत आहेत महेश डोबाळे, करण येंगेवाड.
SPC platoon केंद्रीय विद्यालय नांदेड यांच्याद्वारे ही मानवंदना. महेश डोबळे आणि करण एंगेनवाड, शिवांशु मीनू यांच्या नेतृत्वामध्ये.
आकर्षणाचं केंद्र पोलीस बँड पथक. या पथकाचं नेतृत्व करत आहेत PSI Shri BR Waghmare आणि त्यांचे सहकारी कर्मचारी वृंद.
Police constable Shri Banduke, police constable Shri Gaikwad या ठिकाणी चार्लिंगच्या वतीनं मानवंदना देत आहेत.
माणसाशी इमान राखणारा हा प्राणी ज्याच्यावर अलोट प्रेम माणूस करतो, हे श्वान पथक आपल्या पुढे येत आहे. डॉग स्क्वॉड युनिट, श्वानाचं नाव आहे Azad. Police head constable Shri Lakde, dog handler Shri Waheed Baig आणि पोलीस
बॉम्ब शोधक व नाशक पथक. आपत्कालीन सुरक्षा व संरक्षणात बुलेट प्रूफ वाहनांची निर्मिती यावर्षी विशेषत्वानं झालेली आहे. नागरी संपत्ती यांचं रक्षण करण्याचं काम हे पथक करत असतं.
पथक BDDS हे आपल्या समोर येत आहे. प्लाटून कमांडर श्री सोनकांबळे, वाहन चालक श्री प्रवीण.
असं हे बॉम्ब शोधक नाशक पथकाची निर्मिती विशेषत्वानं यावेळी झालेली आहे.
डायल 112 वाहन आता आपल्या समोर आहे. याचं नेतृत्व श्री सय्यद नईम यांनी केलेलं आहे.
तदनंतर वज्र वाहन, दंगा नियंत्रण वाहन म्हणून आपण याकडे पाहतो. दंगा नियंत्रणासाठी अश्रू गॅसचे गोळे सोडणे आणि प्रथमोपचार साहित्य देण्यासाठीचं हे वाहन काम करतं.
पोलीस विभाग, सायबर सेल, भरोसा सेल हे आपल्या समोर आता पथसंचलनासाठी येत आहे. अश्विनी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्वाचं प्रदर्शन आपल्या समोर ठेवण्यात आलं आहे. सोशल मीडिया अकाउंट सुरक्षित कसं ठेवायचं, सुंदर चित्ररथ आहे.
तदनंतर अग्निशमन दलाचं वाहन आपणा सर्वांच्या समोर मानवंदना देण्यासाठी येत आहे. अग्निशामक अधिकारी श्री KS Dasare आणि वाहन श्री प्रकाश साठे हे या ठिकाणी मानवंदना देत आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना आणि समाजाला आधार देऊन या परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी अग्निशमन दलाचं कार्य खूप महत्वाचं आणि झालेला आहे.
गडावरून ज्या कोणाला मदत पाहिजे असेल त्यांनी या क्रमांकावरती संपर्क.
जिल्हा परिषदेच्या वतीनं महिला व बालविकास विभागाचा हा चित्ररथ
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हाधिकारी कार्यालय मार्फत हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. आपत्ती नैसर्गिक असू दे किंवा मानवनिर्मित असू दे, तात्काळ मदत ही अपेक्षित असते.
समोर येतो आहे. स्वयंरोजगारातून समृद्धीकडे असं घोषवाक्य असलेला हा रथ आपल्या सर्वांना मानवंदना देतो आहे. विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग यांच्या आर्थिक याच विभागाचे माननीय मंत्री आहेत.
याला
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना ही महत्वाची योजना नुकतीच या विभागाकडनं सुरुवात झालेली आहे.
राजर्षी श्री छत्रपती शाहू सैनिकी विद्यालय सगरोळी, तालुका बिलोली या शाळेचा हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. या शाळांकडून करून घेतली जाते. त्याचसोबत राष्ट्राप्रतीची समर्पित भावनाही यातून निर्माण केली जाते.
महाराष्ट्र राज्याचा ऐतिहासिक वारसा परंपरांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक श्री शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोकर मुलींचे लेझिम पथक आणि चित्ररथ आपल्या सर्वांना मानवंदना देतो आहे. प्राचार्य श्री एस. एस. देशमुख, उपप्राचार्य श्री किलेवार यांच्या नेतृत्वामध्ये हे पथक आपल्या सर्वांना मानवंदना देतो आहे.
मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा, शिक्षणाधिकारी प्राथमिक
सरकारची योजना शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणं हा योजनेचा हेतू आहे. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे आणि भौतिक सुविधांमध्ये वाढ होण्यास मदत करण्याचे काम मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेतून पूर्ण होताना आपण
हा चित्ररथ होता. नांदेड महानगरपालिका नांदेड यांचा हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. माननीय प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजना PM Svanidhi.
समोर सादर होत आहे. विविध क्रीडा प्रकार. नांदेड हे सध्या क्रीडा हब म्हणून
शेतकऱ्यांच्या आरोग्याची तर काळजी घेतच आहे, परंतु उत्पन्न वाढीय पथक चित्ररथ आपल्या समोर येत आहे. डॉक्टर शिवराज गंगाधर अप्पा स्वामी हे या
आहे. जिल्हा कृषी अधीक्षक श्री भाऊसाहेब बाराहाते यांच्या मार्गदर्शनामध्ये
शासनाच्या 100 दिवसातील ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती घेऊन हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. 100 दिवस कामाचे जिल्हा माहिती कार्यालयांचा हा चित्ररथ प्रवीण टाके जिल्हा माहिती अधिकारी हे याचं नेतृत्व करत आहे.
नंबर मानवंदना देण्यासाठी आहे.
चार्ली पोलीस विभाग मोटरसायकल रायडर चित्तथरारक आणि चित्तवेधक अशी ही राईड आपल्या समोर सादर करत आहे. Police constable Shri Karale, police constable Shri Godbole, police constable Shri Sorodage, police.
प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाला उपस्थित स्वातंत्र्य संग्राम सर्व सैनिक, सन्माननीय न्यायमूर्ती, सन्माननीय सर्व लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, माजी नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, प्रशासकीय अधिकारी, प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी, उपस्थित मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वागत करतो. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या व्यासपीठावर उभे राहून संपूर्ण जिल्ह्याशी संवाद साधण्याची संधी देणाऱ्या संविधानाला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मित्रांनो, आज 26 जानेवारी बरोबर 76 वर्षापूर्वी आजच्या दिवशी आम्हा सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला अर्पण केला. संविधान अर्पण करताना ते या देशाच्या प्रत्येक नागरिकाला अर्पण करण्यात आले. We the people हा शब्द त्यांनी दिला होता, अर्थात आम्ही भारताचे लोक, त्यामुळे आजच्या दिवशी त्यांना अभिवादन करणे आमचे कर्तव्य ठरते. आज हे प्रजासत्ताक पावन करणाऱ्या स्वतंत्र लढ्यातील ज्ञात अज्ञात शहीदांना, मराठवाडा मुक्ती संग्रामातील सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. तुम्हाला आम्ही कधीच विसरू शकत नाही हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. नांदेड महाराष्ट्रातील वेगळे शहर आहे. विविध प्रकारची ऐतिहासिक व धार्मिक स्थळे असलेल्या नांदेडला दीर्घ इतिहास लाभलेला आहे. नांदेडची आंतरराष्ट्रीय कीर्ती श्री गुरुगोविंद सिंगजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्यामुळे जगभरातील भाविक व पवित्र स्थानात दर्शनात येत असतात. त्यांच्या पावन स्मृतीला मी नतमस्तक होतो. साहित्य, संगीत, इतिहास संशोधन, चित्रकला, नाट्य, समाजसेवक, शिक्षण, क्रीडा आदी क्षेत्रातील अनेक विद्वान आणि कलाकारांनी आपल्या जिल्ह्याच्या नावलौकिक वाढवले आहे. त्या सर्वांना आज मी अभिवादन करतो. मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुती शासन लाभलेले आहे. केंद्रातील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सरकार आणि राज्यातील देवेंद्रजी फडणवीस सरकार हातात हात घालून काम करीत आहे. मला आनंद आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या 100 दिवसाच्या नियोजनाचे धडाक्यात काम सुरू झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व जलसाठ्यांमध्ये विपुल प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे वर्षातून 3 ते 4 पिके घेण्यासाठी सिंचन सुविधा उपलब्ध करण्याची मी अपेक्षा व्यक्त करतो. पाटबंधारे विभागाने नांदेडसाठी अतिशय महत्वाकांक्षी असणाऱ्या पिवळा साठवण तलावाने बांधकाम पूर्ण केले आहे. या तलावातील 43 दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा नांदेड शहरासाठी आरक्षित करण्यात आला आहे. पिवळा साठवण तलाव पाणी पुरवठ्यासाठी कमी असल्यास माननीय शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पातील जलसाठा शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी उपलब्ध करता येईल. मला सांगायला आनंद होतो की मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी या योजनेअंतर्गत नांदेड महावितरणाने जमीन अधिग्रहण करणे सुरू केले आहे. जिल्ह्यातील 123 उपकेंद्राद्वारे 567 मेगावॅट वीज निर्मिती अपेक्षित आहे. आतापर्यंत 67 केंद्रासाठी जागा मिळालेली आहे. पूर्ण क्षमतेने सौर वीज निर्मिती सुरू झाल्यास शेतकऱ्यांना दिवसा वीजचा प्रश्न सुटणार आहे. जोडीला जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री कुसुम योजनेचा प्रतिसाद मिळत आहे. जवळपास 12,940 शेतकऱ्यांना सौर कृषी पंपसाठी अर्ज केला आहे. प्रत्येक घरावर, प्रत्येक शेतामध्ये वीज निर्मितीचे आपले लक्ष आहे.
नहीं क्या हो इंडिया की कंपनी बनाई सब बराबर अढ़ाई लगा ये देख
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या
सामने फिर वही है देखो
कायम शाश्वत विकासाकडे भर राहिलेला आहे. जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि जलसंधारणाची कामे याकडे त्यांनी विशेष लक्ष वेधले आहे. येत्या जूनपर्यंत जलसंधारणाची सर्व प्रलंबित कामे पूर्ण करण्याचे मी यंत्रणेद्वारे आवाहन करतो. जलसंधारणाच्या नांदेड वन विभागाची देखील जोड असली पाहिजे. जिल्ह्यात वन विभागामार्फत मुख्यमंत्री बांबू मिशन सुरू आहे. वनक्षेत्रफळ वाढवण्यासाठी प्रयत्न या विभागाने केला पाहिजे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, एकूणच अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापरमध्ये महाराष्ट्र संपूर्णपणे व्हावे याकडे मुख्यमंत्र्यांचे कल आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आता भाव स्तरावर जवळजवळ 15.70 लाख कोटीची गुंतवणुकीची एकूण 54 समित्यांचा करारावर स्वाक्षरी केला आहे. त्यामध्ये अपारंपरिक ऊर्जा या संदर्भात अधिक करार आहे. प्रशासनाने या काळात पंतप्रधान किसान योजना, नमो सन्मान योजना, विविध योजनांच्या माध्यमातून खते, बियाणे, कीटकनाशके यासाठी पाठपुरावा सुरू केला आहे. जिल्ह्यामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 3,85,000 शेतकऱ्यांची नोंद झाली आहे. आतापर्यंत 18 हप्त्यात वितरण शेतकऱ्यांना झाले आहे. उत्पन्न वाढवण्यासाठी जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या उच्च मूल्य शेती अभियानांतर्गत नुकतीच केळी निर्यात या संदर्भात कार्यशाळा आयोजित केली होती. सोबतच रेशीम शेती, फूल शेती या संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. 48 शेतकऱ्यांना अनऑर्गॅनिक फार्मिंगसाठी सर्टिफिकेट मिळाले आहे. ही संख्या आता आपण 200 पर्यंत वाढवणार आहोत. जिल्ह्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण अभियान अंतर्गत शेतकऱ्यांना कृषी यंत्रणा अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्याची गती देण्यात आली आहे. प्रादेशिक सहसंचालक साखर यांचे शेतकरी उत्पादक संख्या 40% अनुदानावर ऊस तोडणी यंत्रणा देणे सुरू आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या 50 शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीसाठी 8 लक्ष शेतकऱ्यांना 812 कोटींची मदत झाली आहे. पीक विमा संदर्भात अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. 2023-24 वर्षात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 8 लक्ष खातेधारकांना 435 कोटीचा लाभ मिळालेला आहे. 2024 मध्ये 11 लक्ष शेतकऱ्यांनी पीक विमा पुरवला आहे. शेतकऱ्यांच्या पशुसंवर्धन विभागाच्या फार मोठ्या मदत असते. नवे गोवंश तयार करणे, स्थानिक गोवंशकांना निरोगी वंश म्हणून पुढे आणणे, पशुसंवर्धनाचे ट्रेनिंग करणे याबाबत सुरू असलेले कामे उल्लेखनीय आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर मला सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करायचे आहे की देशभरात सध्या 21व्या पशु जनगणना सुरू आहे. आपल्या पशुची यामध्ये नोंद करावी. जनगणनेप्रमाणेच या पशुला महत्व अजून मुख्य जनावरांच्या संदर्भात अनेक धोरणे यावरून ठरणार आहेत. त्यामुळे याला सहकार्य करण्याचे मी आवाहन करतो. आज या कार्यक्रमाला आमच्या लाडक्या भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मला या ठिकाणी या सरकारवर दाखवलेल्या विश्वासा त्यांचा आभार मानायचे आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या योजनेअंतर्गत आम्ही 8.5 लाख बहिणींना मदत केली. ही योजना कायम सुरू राहील. विरोधक जरी काय म्हणत असले तरी ही योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, त्यामुळे ही सुरू राहणार आहे, ही मी आपल्याला ग्वाही देतो. राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात रोजगार पुरवण्याला सुरुवात केली आहे. विविध विभागाच्या नोकर भरतीच्या जाहिराती वृत्तपत्रांमध्ये दिसायला लागल्या आहेत. कौशल्य विकास व विशेष सहायता विभागामार्फत मोठ्या प्रमाणात कौशल्यपूर्ण मनुष्यबळ तयार करण्याकडे आमचा कल आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत शासकीय व खाजगी संस्थांना मिळून 2,500 वर तरुणांना प्रशासनाच्या सोबत काम करण्याची संधी मिळालेली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याच्या जिल्ह्याच्या वाढविण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. मला सांगण्यात आनंद होतो की नांदेड जिल्ह्यात मराठा समुदायातील 1,500 सुशिक्षित बेरोजगारांना 122 कोटीचा व्याज परतावा देण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना आदी, गुलाम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, मोदी आवास योजना, पंतप्रधान मनवानी योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बेघरांना हक्काचे घर देण्यासाठी आम्ही प्रयत्न आहोत. जिल्ह्यामध्ये या सर्व योजनेच्या अंतर्गत 90,428 घरकुलांचे काम प्रगतीपथावर आहे. जिल्हा ग्रामीण विकास योजना, जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या माध्यमातून या योजना अंमलबजावणी सुरू आहे. अनुसूचित जाती, जनजाती, अल्पसंख्याक, इतर मागासवर्गीय, तृतीयपंथी व मराठा समाजातील लोकांच्या समतोल विकासासाठी हे शासन कटिबद्ध आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तृतीयपंथीयांना आत्मसन्मानाने जगण्यासाठी महाजलद हे किन्नर भवन व स्मशानभूमीसाठी जमीन उपलब्ध केली आहे. समाज कल्याण विभागामार्फत जिल्ह्यात 2385 मागासवर्गीय विद्यार्थ्यांना राहण्यासाठी व भोजनाचे शाळेचे साहित्य व्यवस्थित करण्यात आले आहे, व्यवस्था करण्यात आलेली आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमानी योजना या अंतर्गत आतापर्यंत 720 एकर जमीन वाटप करण्यात आली आहे. शेतमालक बनण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यात आले आहे. जिल्हा परिषद कृषी विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना तसेच आदिवासींसाठी असणारा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणखी गतीने जिल्ह्यात राबवण्यात अशी सूचना मी या ठिकाणी केल्या आहे. भटक्या विमुक्तांकडे लक्ष वेधण्यासाठी संत सेवालाल महाराज बंजारा लमाणा तांडा समृद्धी योजना.
राबवण्यासाठी येत आहे. जिल्ह्यात जवळजवळ 215 स्वतंत्र तांडे घोषित करण्यात आले असून 122 तांड्यांना महसुली गावाचा दर्जा देण्यात आला आहे. विशेष म्हणजे 19 तांड्या स्वतंत्र ग्रामपंचायत दर्जा देण्यात आला आहे. इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात रामदास तांडा ग्रामपंचायत पिवळा तालुका लोहा येथे 20 बेघर कुटुंबांना वसाहत बसवण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. नांदेड शहरामध्ये ओबीसी कल्याण विभागाच्या 100 मुले व 100 मुलींसाठी वसतिगृह सुरू करण्यात आले आहे. मोदी आवास योजनेचे 13,000 ओबीसी लाभार्थ्यांना घरकुल लाभ देण्यात आला आहे. आश्रमशाळेतील तसेच जेई व नीट परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना 11,270 टॅब वाटप करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील PHC जाळे अधिक बळकट करून या ठिकाणी वैद्यकीय सुविधा वाढवण्यात भर आहे. नांदेड जिल्ह्यात सर्व उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, स्त्री रुग्णालय व जिल्हा रुग्णालय येथे इन्फर्टिलिटी क्लिनिक दर गुरुवारी सुरू ठेवण्यात येत आहे. मनमोहक उपचार करण्यासाठी वैद्यकीय यंत्रणेने घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. जिल्हा क्रीडा विभाग देखील कौतुकाने उल्लेखनीय कार्य करत आहे. विभागाने नांदेड शहराला स्पोर्ट्स हब म्हणून पुढे आणले आहे. एक वर्षामध्ये आर्चरी, बुद्धिबळ, बास्केटबॉल, बेसबॉल, हॉकी, सेपक टकरा आणि खेळांना राष्ट्रीय योजना, राज्यातील युवा महोत्सवाचे आयोजन तसेच स्थानिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन असे एकूण एक वर्षात 25 विभागीय स्पर्धेचे आयोजन या विभागाने केले आहे. नांदेड स्पोर्ट्स हब म्हणून पुढे येत असल्याचे मला आनंद आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मराठवाड्यात अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत नांदेड शहराचा कायदा सुव्यवस्था अतिउत्तम आहे. ही एक दिवसाची कामगिरी नाही. यासाठी dial 112, cyber ambassador, WhatsApp group, ज्येष्ठांच्या बैठका, शाळांमध्ये तक्रारपेटी आणि अशा सर्वांना मात केली आहे. की हे ऑपरेशन संस्थेने या सर्व उपयोजना कायदा व सुव्यवस्था राखणे शक्य झाले आहे. नांदेड पोलिसांनी या उपक्रमाला पुढेही चालू ठेवावे, त्यामुळे अनेक गुन्ह्यांचे प्रमाण कमी होत आहे. आज या सर्व विविध उपलब्धी आणि पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांचे मी कौतुक करतो आणि माझं थोडंसं लांबलेलं भाषण इथे थांबतो. सर्व शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या.
प्रभुजी लांडगे, मौजे खैरगाव.